तर अशा तऱ्हेने अजय भाऊन आम्हाला आणलेलं आहे चिखली कारखान्यात गणपती मंदिरापाशी. पण आम्हाला वाटायले आम्ही आले केरळमध्ये, पण आता काय घरी जाणार आहे सोडा, याचा काय विषय नाही. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज मस्तपैकी म्हणले एक व्हिडिओ बनवूया, चालली शिराळ्याला. तर आज विषय कसा झाला माहिती आहे काय, एक दोन ते अडीच महिने झाले शिराळ्याला गेलो नव्हतो. म्हणजे गेलेलो मध्ये संतोबा संग गेलतो मी, फक्त ही गाडी घेऊन गेलो नव्हतो. आज ही गाडी घेऊन चालले. जरा गाडी आम्हाला ते गेल्यावर म्हणणार अरे काय एवढ्या दिवसानं आलाय, म्हणजे तिथले सगळे ओळखीचे आहेत ना आपल्या. तर ही गाडी घेऊन चाललोय आज. तर संजयनगरला थांबलाय शुभ्या, त्याला जाता जाता घेऊन जायचं आहे. आणि बघूया आता पुढं काय काय होतंय. आता गाडी तर सध्या काढतो, अजून सकाळी आता जस्ट चालू केलं बघा गाडी, अजून लागल्या हवा भरायला. आता हँडब्रेक जरी काढला तर गाडी हलते, पण अजून क्लच जाम आहे. मामा आला आडवा. ही जरा टर्न डेंजर आहे, गाडी बरोबर रस्त्याला काटोकाट घासून येत्या. सकाळ सकाळी मस्त ऊन पडले, काय थंडी जरा कमी झाल्या सोडा, त्यामुळं सकाळी उठायचं पण काय वाटत नाही एवढं. थंडीत उठू वाटत नाही राव त्याच्या आईला, बघ अंग आखडून येते, कंटाळ येते ढीगभर. तरी जरा जिमला चालल्यापासून जरा कंटाळा गेलाय अंगातला, लवकर उठायला लागले सवय. आता इथे संजयनगरला येऊन दहा मिनिट झालं थांबले, शिब्या कधीच लवकर येत नाही. <laughs> मी सकाळी घरात नाश्ता करताना त्याला सांगितलेलं मी संजयनगरला येऊन थांबलोय. नाश्ता करताना सांगितलं मी संजयनगरला आलोय, इथं येऊन आणि दहा मिनिट थांबले तरी अजून येऊ येच लागलाय. इथं आता नऊ वाजत यायला लागले, आता आठ वाजून पन्नास मिनिटाच्या त्याला आत ये म्हटले. मला झाले आता कळायचं बंद. ईश्वरपूरला पण नाही, शिराळाला जायचं. शिराळाला ईश्वरपूरवरनं काय जायला लय वेळ लागत नाही सोडा, लयत लय वीस मिनिटं लागते जायला. पण काय अवघड आहे हे, असं करायला लागले. आणि मी म्हटलं आणि मग आज मी जातो, राहू दे तुझा, राहू दे घर, घरात बस. नाहीच म्हटले येतो, अंडी शिजवा लागले म्हणून. आता ते चांगलंच आहे सोडा, पण आता काय डोसकं माझं चालेन झाले. आता जायचं कधी, रस्त्यात अडचण गर्दी आली तर गर्दी थांबायचं किती. कसं आहे, अठ्ठावीस शिव्या खाऊन मग कुठं दोन मिनिटात दोन मिनिटात म्हणत पंधरा वीस मिनिटात यो आलाय गाडीमध्ये हजर झालाय.
ए लय शांत.
आणि म्हटलं साधे कपडे तर घाले, ह्यो असा आवरत बसलाय म्हणून याला झालता उशीर अर्धा तास.
ए भावानो, अंडी आणले हो का? यासाठी अंडी अंडी शिजवून त्यामुळे उशीर झाला.
नाही अंडे आणलेला सोडा, त्याचा काही विषय नाही. अंडीमुळे पण जरा उशीर झाला. कसं आहे, अंडी पण आपल्यासाठी आणलाय, ते जरा चांगलं काम केला म्हणण्यासारखं. असू दे त्याला, काही पंधरा वीस मिनिटं अंड्यासाठी आपण समजून घेऊ शकतोय. अरे काळ झालं तुम्हाला दिसणार नाही आता. इथं तर फुलाखाली आलतो इथं आपल्या. बरं चला आता पुढे जाऊया, पहिला हायवे लागतो. आता इथं गल्ली बोळात पहिला गाडी काढूया मस्तपैकी. गल्ली बोळ नाही सोडा, तसा रस्ता आहे चांगलाच आहे आपला.
इकडे दाखव रे, इकडे दाखव.
असं आवाज इकडे तिकडे एवढं काय नाही. अरे टर्नला बरोबर करून घेतो रे कॅमेरा त्यामुळे आवाज. हम्म तुझा बी बरोबर. <laughs> बकऱ्याचं कुठे गेलं?
तर आता सध्याला तर कारंदवाडीमध्ये पोहोचलोय बघा. रस्ता कसा आहे, एक नंबर, टॉप टॉप गाडी जाते बघा. कुठं आम्ही पण ह्या रस्त्यावर लय खड्डे काढल्या, खड्डे खाल्ल्यात, टायरी पंक्चर केल्यात, लय लय त्रास झाला रस्त्यावर. तवा कुठे चांगला रस्ता जरा नशिबात आलाय. तरी पण पुढं तसा आष्ट्याच्या पुढे जरा हाय सोडा खराब, काय तेवढं चालून जाते आणि एक महिना दोन महिन्यात होईल रस्ता तो. पण काय कसा विषय माहिती आहे काय, रस्त्यासारखं का सांगते तुम्हाला, हे आमचं लोकांचं असंच असते हो. रस्ता आम्हाला चांगला पाहिजे, लोकांना तीच बॉम्ब असते, रस्त्याचीच बॉम्ब असते. लाईनला काय हो, जरा बारके रस्ता पार केले की मोठा लाट रस्ता येते, आपलं निवांत टॉपोटॉप वाढला की सुटायचं. पण हे लोकल म्हटल्यावर आम्हाला रस्ता पहिला मेन लागतात. आणि असं काहीतरी असते बघा, टॉप टॉप लागला की आणि काहीतरी गिअर बदलायला लागते. ह्यो आपलं कारंदवाडी सर्वजला ह्यो रोड जाते, त्यामुळे जरा इथे जरा गर्दी असते, चालून जायचं तेवढं. तर भावानं हे बघा, आष्ट्यात आपला आहे रोजचं जाई रस्ता चालू असल्यामुळे आहे का नाही तयार करायचा, त्यामुळे असली गर्दी चालू आहे बघा इथं. आमच्या पुढे एक आहे आणि आमच्या मागं दहा जण. काय रस्ता आहे कधी होते काय माहित, काय होईल सोडा. रस्ता झाला की त्या मगाशी आलतं का नाही त्यासारखी फिलिंग येत्या. पण आता काय जोपर्यंत बना लागला का नाही तोपर्यंत जरा हे व्हायचं दुकान काढायला लागते, तेवढं आता चालून जायचं. तर भावानं येऊन आता थांबले असत्या, जरा सॅम भाऊची गाडी दिसल्या, म्हटलं जरा काय करायला बघूया. जरा मड फ्लॅपचं काम चालू आहे बघा त्यांचं. कसं आहे गाडी पासिंग करायची म्हटल्यावर त्याला मड फ्लॅप त्यांना लावून घ्यायला लागते हो. शेवटी डंपर आहे, त्याला तर लय काळजी घ्यायला लागते. भावानं परवाच गाडी घेतल्या बघा नवीन, कसं दिसते हत्यार, नाद करायचं नाही. आज भाऊ गाडीचे काम करून घ्यायला लागले, उद्या येणार आहे सांगलीत, बघू मला बोलवतो म्हणले, काय होते बघूया आता सांगलीत गेल्यावर उद्या. तर भावानं आले बघा मस्तपैकी शिराळा रोडला. आता सध्या तर इथं शिराळ्याच्या अलीकडे एक मोठा चढ लागते, त्या चढावशी गाडी आता चढ चढा लागल्या. तर पुढे आली आडवी रिक्षा. आता इथं कुठं कोकणात आल्यासारखं वाटायला लागले, कारण का सांग काय लई दिवसांना आपली ही गाडी घेऊन आलो, त्यामुळं जरा फिलिंग ढगात आहे. पण आता गोडाऊन मध्ये गेल्यावर शिवा बसणार आहे, त्याचं एक टेन्शन आहे. काय विषय होते आता काय कळेना झाले मला तर. तरी जरा विषय कसा आहे, इथं पाऊस बिऊस जरा कमी असल्यामुळं जरा हिरवगार जरा कमी आहे, बघू शकता इथं.
चालते चालते. भावानं आत्ताच कट मारलाय बघा, बघू शकता. हो चालत आहे तेवढा. ड्रायव्हर हे आवर आहे लवकर, उशीर झालाय.
आवराली बाबा, आपण लाजत नाही बाबा.
बा पोटात घे, पोटात घे.
धुळा धुळा नुसता. काय जर व्हिडिओ करत नाही.
नवीन वर्ष, नवीन वर्षाची पार्टी बघा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you म्हणा की.
कंकु कंकु कोको कोको.
रंग रंग. अहो काय तुमची आठवण काढली म्हणलं आज तुमच्या भीमरावला म्हटलं आज इकडे द्यायला पाहिजे.
नवीन वर्षी पार्टी आहे का आज?
भीमराव लगेच दिला.
आज आहे होय.
हो मटण कशाचं आहे?
क्रिस्पी झाला असं तर. आणि चिकन चिकन आहे मटन आहे?
बोकडाचं आहे कशाचं आहे म्हणलो.
मटन चिकन कोंबडं दोन,
मटन घातलंय होय. हा काय
कोंबडा आम्ही कालच खाल्ले बघा देशी.
देशी दोन कोंबडं.
बर, मी गावावरून आणलेलं दोन देशी कोंबडं.
आता हे
ओम गणेश ड्रायव्हरच्या माळीने हे हंटर आणले बघा.
कोण घावला की ते ह्याला ह्याला घे,
कोण गावाला की मारायचं हे सारखं जरा जरा गावात सारखं हुडकत असतात म्हणून आणले.
ह्याला पाहिला ह्याला पाहिला हाताला.
फटकं जाम बस यांनाच मारायला पाहिजे.
एवढंच आहे. पहिलं हे
अरे शीट शीट फाटेल.
गुप्ती पहिले असंच असायची ना.
हा हिला मला जात नाही खाली.
अरे त्याला कर पाकिट घ्या.
काय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी सिंदुरान द्या, दोनासनी द्या.
गळा गळला गळला गळला.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हम्म ह्यांच्याकडं आलेला आहे.
हम्म.
हे यांना बी घ्या, कवाच दुसरी हे शिरा
अरे गोडाचे मॅनेजर आहे त्यांनी.
कशाला पाहिजे?
शिराचे मालक. हा.
कुठली बत्ती लावली सर?
गाडी खाली करायला म्हटलं आल्या आल्या काय तर बोलतील, पण सध्या तर काय बोललं नाही काय नाही. तर आपला आज ती सत्कार तेवढा दिला, ती ही टीपी द्यायला सांगितलं थोडा सांगली ती ऑफिसला द्यायला लागते, गाड्यांचे चलन असते. तर त्यांनी लागले ती एकतीस डिसेंबरचं जेवण करायला. तर आता जेवणात तर मटण करायला लागल्यात. मटण काय आपल्याला चालत नाही, तरी बोलवलं तर जायचं भिकारायला. आपल्याला काय फुकटच मिळते खायचं बकाबक, काय का शिव्या.
होय, अंडी अंडी
आणि ही तर त्यात लय दुसरा हावरा निघाला. तर गाडी लावली आता बत्तीस शिराळ्यात आपल्या गोडाऊनला खाली करायला. बघितला तुम्ही आजीबाई आलत, म्हणलं जरा चल मस्त वेगळे जरा फिरून येऊया. आता फिरून येऊया म्हणून चालले, तर कुठे घेऊन चालले ती काय माहित नाही. सुनसान रोडला आणले, घेऊन का मारताय आम्हाला कुठं तर. <laughs> जरा थम्सअप त्यांनी घेतले, ताण लागले म्हटला गार मस्त वेग काय तर पेज. लोकेशन कसं आहे हे ऐ ग, केरळला आले काय आपण टू व्हीलर वरनं <laughs> सांगली टू केरळ. लोकेशन मस्त आहे, कसं आहे?
जोरात आहे.
त्याला फोटो बिटो काढायला एक नंबर लोकेशन आहे. काय लय लांब चालू नाही सोडा, शिराळा सोडून एक चार पाच किलोमीटर चाललो पुढं. आजूबाई आपल्या युट्यूबच्या ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आले. पण काय म्हणा, टू व्हीलर फिरायची मजा वेगळी आहे की नाही? फोर व्हीलर म्हणून असं वारबीर काय लागत नाही रे, एसी बसायचं नुसतं निवांत. कसाय चढ, कसाय चढ, हे हे गल्लीतनं चाललं तरी चढा इथं. कोकण भागात नाद करायचं नाही शेवटी. इथनं आले बघा, निम्म्यातनं पळत आलो, निम्म्यातनं गाडीवरून आलो.
अक्षय अक्षय
भागात चर्चा आजूबाई इधर इधर राहिलेलं ते आजूबाईनं कुठल्या गल्लीत आणले काय काय न झाले.
ठीक आहे, डबा घेऊन
गल्लीत रस्ता तर असा आहे का नाही, एका साईडला चढ एका साईडला उतार, आणि उतार पण असला आहे सुट्टीच नाही. हे चढाच तर नाद करायचं नाही, गाडी चढत नाही. मगाशी उतरलोच गाडीवरून वर चढताना. आता अजय गेलाय डबा आणायला, इथं एक डबा घेतला आणि एक दुसरा ड्रायव्हरचा डबा आणायला गेलाय त्यो. आता मी जातो खाली चालत. आजीची गाडी इथं आहे बघा, ही आजी अण्णाची गाडी इथं आहे.
हा इथं खालीच आहे.
त्या आजूबाईची गाडी लेलंडची आहे बघा, पंचवीस झिरो नऊ.
किती वेळ लागेल?
घसारते ना आलो बिन गाडी चालू करताच. इकडं आलतो सोडा मी एकदा कारी गाडी भरायला चिखली कारखान्याला, पण लई दिवसांना आल्यामुळे जरा डोळे फिरायला लागले, ते रस्ता काही कळेन झाल्यात. पण कोकण भागांच्या रस्त्याचा नाद करायचा नाही. तुम्ही काय रोज फिरताय, तुम्हाला काय सवय आहे आहे नाही? कुठं आणला जा बाई? तर अशा तऱ्हेने अजय भाऊन आम्हाला आणलेलं आहे चिखली कारखान्यात गणपती मंदिरापाशी. पण आम्हाला वाटायले आम्ही आले केरळमध्ये.
चोरताय ना भाऊ.
हा
खतरनाक खतरनाक
खतरनाक मस्त आहे कडो.
मोबाईल काय चाललं
हा
कोणी नवीन आणलंय ना.
कसं आहे लोकेशन, टॉपचा विषय आहे का नाही? भागात चर्चा आजूबाई.
इथं काय पाणी संपले काय? बंद केले? पाणी भरलेलं असते का इथं? फवा फवारा असेल, फवारा खाल्लं पण आहे की. आहे बाबा, थांबणार नाही ती. आपण थांबूया. अरे काय कसलं फिरवा लागली. थांबलं. घरी सायकलवर जा म्हणणार जाणार नाही, पण हे पॅन्डल मारणार. कोण पकडा एकमेकांना आता तुम्ही. भारी कलरफुल दिसते का इथं सगळं. पळव गेला का? आज पोचलं सांगलीत. तर या दोघांना जरा खेळायचं सामान बघून सगळं खुशी झाल्या. गेल्यात आपल्या बालपणात लागले ती खेळायला. कुठं हलक्या वजनात बसा असं <laughs> पलटीच.
मस्त आम्ही खेळलो, आम्हाला बरं वाटलेलं आहे. मस्त आम्हाला जरा बरं वाटलेलं आहे. अशा तऱ्हेने.
भाऊ ब्लॉग मध्ये बोलला, संपला विषय. आजीबाई अजून काय बोललं नाही.
काय बोलू बाबा, तू बोलतोस की.
त्याला काय वजन तर कळलं असतं कोणाचं जास्त आहे. तुझं कमीच असणार आहे शंभर टक्के. तर भावांनो मस्तपैकी फिरून आले बघा आता. आता गाडी पण आपली लावल्या खाली करायला, अर्धीच खाली झाल्या. तर ब्लॉग आपण इथंच संपवतोय. आता हे पूर्ण दिवसाचा ब्लॉग कसा वाटला? पूर्ण दिवस नाही झाला सोडा, अजून अजून अर्धा दिवसच आहे, पाच वाजले आता. पण आता काय घरी जाणार आहे सोडा, याचा काय विषय नाही.
कशाला काय येडा उठलाय?
असं कसं झालं माहितीये काय, मगाशी जर नाही येऊ त्याला कॅमेऱ्यात घ्यायचं म्हटलं की हे चष्मा घालते. आता नुसतं माझ मी बोलणार, याला घेणार पण नव्हतं, या चष्मा घातल्याने असं बसलाय. म्हणून मला याकडे बघितलं असं आलं.
अरे डोळं चांगलं नाही रे माझं.
हे पण आता झोपून उठलाय, अभ्यास करतो म्हणला. दप्तर पडले तिकडं, अभ्यास अजून तर काही केला नाही. मम्मी व्हिडिओ बघते शुभ्या, अभ्यास कर पटदिशी. काकू अभ्यास करते सोडा, काय विषय नाही. तर आज ब्लॉग आता आपण इथं संपवते. तर ब्लॉग हे पूर्ण दिवसाचा कसा वाटला नक्की सांगा. आता शंभर टक्के पुढचा ब्लॉग येणार आहे तो बाहेरचाच घेऊन येणार आहे नक्की. फक्त सबस्क्राईब करत राहा आणि आपल्याला सपोर्ट करा. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉग मध्ये. सबस्क्राईब नक्की करा बरं का. जातो आता मस्त जरा खाली झाल्यावर स्विंग.